नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी SWAPNIL DESHPANDE तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत मुंबई महानगरपालिका कोण जिंकणार. थंबनेलमध्ये तुम्ही बघितलं असेलच, याच्या प्रश्नाचं उत्तर बघायचं आहे. काही दिवसापूर्वी मनोज जरांगे मुंबईमध्ये उपोषण करून गेले, 7-8 दिवस त्या ठिकाणी सगळा गोंधळ चालू होता. तर बऱ्याच लोकांना मुंबई महानगरपालिका आणि या गोष्टीचा काही संबंध भविष्यामध्ये निवडणुकीमध्ये निघू शकतो का, याचा प्रश्न बऱ्याच लोकांना पडलेला होता आणि आत्ता सुद्धा पडलेला आहे. काल संध्याकाळी 5च्या दरम्यान काही ठिकाणावरून म्हणजे साधारण एक अर्ध्या तासामध्ये दोघा तिघांनी फोन केला की मुंबई महानगर पालिकेच्या निवडणुकीचा निकाल काय लागू शकतो, थोडं याचं तुम्ही जजमेंट घेऊ शकताय का. आता दोघा तिघांचे एकदम फोन आलेत म्हटल्यावरती मी म्हटलं जरा बघूया, जरा आपण व्हिडिओ करून या विषयावरती अभ्यास करून. तर ज्योतिषशास्त्रामध्ये अशी एक गोष्ट असते की म्हणजे प्रश्न कुंडली मांडली जाते, कोणत्या वेळेला प्रश्न विचारलेला आहे त्याच्यावरून त्याचं उत्तर शोधलं जातं. त्याच्यामध्ये असे काही नियम आहेत, म्हणजे चंद्र म्हणजे जातकाच्या प्रश्नाची मनस्थिती काय आहे, तो कोणत्या स्थानी आहे आणि त्याचं उत्तर होकारार्थी येणार आहे की नकारार्थी येणार आहे. अशा गोष्टीतून मी प्रश्न कुंडली या ठिकाणी मांडलेली आहे. 6 सप्टेंबर 2025 तारीख आहे, कोल्हापूरमध्ये 5 वाजता. त्यावेळी बघितलं तर कुंभ लग्न येत होतं आणि कुंभ रास सुद्धा त्यावेळेला कुंडलीमध्ये होती, म्हणजे त्यावेळेच्या कुंडलीमध्ये. सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट आहे, दोन्ही गोष्टींनी विचार करायचा असतो, म्हणजे प्रॅक्टिकलचा सुद्धा विचार केला पाहिजे आणि कुंडलीचा सुद्धा विचार केला पाहिजे आणि दोन्हीचं कॉम्बिनेशन ठरवून याचा निर्णय घेतला पाहिजे. घोळ लोकांचा असा होतो की 100% कुंडलीवरती विश्वास ठेवतात आणि एखादी गोष्ट जर घडली नाही तर त्याचा दोष कुंडलीवरती, ज्योतिषशास्त्रावरती सोडला जातो. 100% ज्योतिषशास्त्र कधीच असं खरं असू शकतं असं मी म्हणत नाही. अंदाज असतात, परंतु जर ते अंदाज बांधण्याचा अनुभव जर चांगला असेल तर मात्र ज्योतिषशास्त्रामध्ये जे अंदाज मानलेले आहेत ते खरे याचे चान्सेस जास्त असतात. तर पहिल्या स्थानामध्ये कुंभ राशीचा चंद्र आहे आणि कुंभ राशीमध्येच राहू आहे.
मीन राशीमध्ये सध्या शनी आणि नेपच्यून आहेत. याचा अर्थ मेष राशीला, मीन राशीला आणि कुंभ राशीला साडेसाती चालू आहे सध्याच्या काळामध्ये. वृषभ राशीमध्ये हर्षल चतुर्थ स्थानामध्ये आहे. मिथुन राशीचा गुरु हा पंचम स्थानामध्ये आहे आणि या गुरुची दृष्टी त्यावेळी या चंद्रावरती आणि राहूवरती पडत होती. राहू हा राजकारणाशी, लपून छपून राजकारणाशी जास्त संबंधित असलेला असा हा ग्रह आहे आणि त्याची दृष्टी चंद्रावरती, गुरुची दृष्टी चंद्रावर आणि राहूवरती पडत होती. प्रश्न असा विचारला होता की फडणवीस भाजप हे मुंबईमध्ये येऊ शकतील का? तर नियम काय सांगतो, जर केंद्रामध्ये म्हणजे जर 1, 4, 7 आणि 10 या स्थानामध्ये जर चंद्र असेल आणि तो जर जास्तीत जास्त करून पहिल्या स्थानामध्ये असेल तर याचं उत्तर होकारार्थी येतं. म्हणजे एखादी गोष्ट जर हरवली सुद्धा असेल आणि जर आपल्याला सापडत नसेल आणि अशा वेळेला जर तो चंद्र केंद्रस्थानामध्ये असेल तर ती वस्तू आपल्या घरामध्येच सापडते असा अनुभव आहे. आता कोणत्या दिशेला सापडते हे चंद्रावरून आपण या ठिकाणी बघत असतो. तर भाजप निवडून येणार का, महायुती निवडून येणार का, ह्याचं उत्तर या ठिकाणी हो असं आलेलं आहे. प्रॅक्टिकलच्या दृष्टीने आपण जर बघायला गेलं तर काही दिवसापूर्वी जे उपोषण झालं त्यामध्ये मुंबईच्या लोकांना वेठीस धरलं गेलं, म्हणजे त्यांना अनेक दिवस लोकल बंद झाल्या, ठप्प पडल्या, सर्व्हिसला जाणाऱ्या लोकांचा फार प्रॉब्लेम झाला. म्हणजे जी लोकल लोक त्या ठिकाणी राहत आहेत त्यांना या गोष्टीचा भरपूर त्रास झालेला आहे. तर हे मतदार सुद्धा विचार करून कोणाचा दोष आहे आणि कोणाचा या ठिकाणी कोणामुळे या सगळ्या गोष्टी घडल्या, मतदार सुद्धा या गोष्टीचा विचार करून येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेला मत देणार आहेत. माझाच तुम्हाला एक अनुभव सांगतो. काही दिवसापूर्वी महादेवी प्रकरण बरंच गाजलं होतं, माधवी प्रकरण हत्तीचं. तर आम्हाला फक्त 2 किलोमीटर जाण्यासाठी 2 तास आम्हाला या ठिकाणी ट्रॅफिकमध्ये अडकून राहावं लागलं होतं आणि 2 किलोमीटर जाण्यासाठी 2 तास, आणि मग त्यावेळेला बरेच जण म्हणजे आम्ही सुद्धा फार मानसिकता बिघडली होती. अशा पद्धतीचे जर लोकल लोकांना जर त्रास होत असेल तर लोक विचार करून भविष्यामध्ये मत देतात हे मात्र नक्की आहे. बघूया येणारा काळ काय होतोय, काय ठरवतोय, परंतु माझ्या दृष्टिकोनातून 100% भाजप मुंबई महानगरपालिकेमध्ये बहुमतानं निवडून येईल असा माझा अंदाज आहे. बघूया काय होतंय. तुम्हाला काय वाटतंय सुद्धा तुम्ही आम्हाला शेअर करायला हरकत नाही. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला काही कुंडलीबद्दल प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता.
9822119472 या नंबरवरती WhatsApp number आहे. जन्मवेळ, जन्मतारीख तुम्ही तुमची द्यायची आहे. आता कोणत्या राशीनुसार उमेदवारांनी उभं राहायचं आहे हा सुद्धा व्हिडिओ मी करायला चालू करणार आहे. म्हणजे मेष राशी ते मीन राशीपर्यंतच्या लोकांनी कोणाला चांगल्या पद्धतीनं यश मिळू शकतं याचा सुद्धा आपण व्हिडिओ करणार आहोत. नमस्कार.